नमस्कार मित्रांनो, आज सकाळी मॉर्निंग वॉकला मी ज्यावेळी गेलो तेव्हा एका मुलाची हालचाल मला संशयास्पद वाटली, म्हणून मी त्याला हटकलं. त्याला विचारलं, तुझं नाव काय? त्याने मला सांगितलं, माझं नाव दादा समीर पवार आहे. मी पुन्हा माझ्या जागेवर बसलो, थोडा वेळ त्याला न्याहाळलं. मला पुन्हा ते संशयास्पद वाटलं त्याचं वागणं. मी त्याच्याकडे पुन्हा आलो, म्हटलं, मित्रा तुझं खरंच नाव काय सांग. तो पुन्हा बोला, अरे दादा मी बोललो ना, माझं नाव समीर पवार आहे, मी इथलाच आहे. म्हटलं हरकत नाही, एखादा I card वगैरे तुझ्याकडे असेल ते दाखव. तो बोला, मी तुम्हाला का दाखवू? म्हटलं नाही, मला थोडंसं तुझं वागणं संशयास्पद वाटतंय, तू मला I card दाखव, माझी खात्री होईल, मी निघून जाईल इथून. तो मला बोलला ठीक आहे दाखवतो, थोडा वेळ थांबा. मी थोडा वेळ थांबलो, पुन्हा जाऊन त्याला हटकलं, म्हटलं ते I card दाखवतोयस ना? त्याने म्हटलं दादा दिल्लीला माझे नातेवाईक असतात, माझ्याकडे आता इथे काही मला सापडत नाहीये, मी त्यांच्याकडून मागवतो. बघा, याचा प्रस्ताव आता दिल्लीला गेलाय. थोड्या वेळाने मी त्याच्याकडे आलो, म्हटलं अरे बाबा आले असतील दिल्लीवरून डॉक्युमेंट्स, दाखवतोस का? तो बोला नाही दादा, माझे महाराष्ट्रातले नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे मी राहिलो होतो, तिथे कदाचित राहिले असतील, त्यांना मी फोटो काढून पाठवायला सांगतो. म्हटलं पाठव, विचार लगेच त्यांना. मी थोडा वेळ थांबलो, पुन्हा आलो त्याच्याकडे, अरे बाबा तुझे डॉक्युमेंट्स देत आहेत की नाहीत? तर तो मला म्हटलं दादा मला तिकडून मागवायची गरज नाही, माझ्या खिशात मला ड्रायव्हिंग लायसन्स सापडलंय. म्हटलं दाखव. तो बोलला दादा दाखवतो, पण प्लीज कोणाला बोलू नका. म्हटलं का रे, तू तर समीर पवार आहेस ना? नाही दादा तुम्ही बघा ड्रायव्हिंग लायसन्स बघा, पण प्लीज कोणाला बोलू नका. म्हटलं ठीक आहे दाखव मला. मी त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स बघितलं, त्याच्यावरती नाव होतं अमर गोन्साल्विस. म्हटलं काय रे, तू तर अमर गोन्साल्विस आहेस, तू समीर पवार का सांगतोयस? नाही दादा, थोडं समीर पवार म्हटलं की लोकांना आपली आपुलकी वाटते म्हणून मी समीर पवार सांगतो, पण माझं खरं नाव अमर गोन्साल्विसच आहे. म्हटलं ते तर जाहीर आहे, तुझ्या डॉक्युमेंटवरती अमर गोन्साल्विस लिहिलेलं आहे, त्यामुळे तू अमर गोन्साल्विस आहेस हे पक्क आहे. आता मित्रांनो, हे मला कधी कळलं, कसं कळलं की हा अमर गोन्साल्विस आहे ते? ज्यावेळी मी त्याचा ड्रायव्हिंग लायसन्स बघितलं त्यावेळी. बाकी त्याने मला त्याचं नाव समीर पवार सांगू दे, मोहम्मद हाफिज सांगू दे, नाहीतर एखादा फर्नांडिस सांगू दे, त्याने काय फरक पडला असता का? अजिबात नाही. फरक कधी पडला? ज्यावेळी मी त्याचा डॉक्युमेंट बघितलं, त्याचा ड्रायव्हिंग लायसन्स बघितलं आणि त्याच्यावरती त्याचं नाव अमर गोन्साल्विस आहे हे मला ज्यावेळी दिसलं त्यावेळी माझी खात्री झाली की हा अमर गोन्साल्विसच आहे. आता तुम्ही म्हणाल मी तुम्हाला ही गोष्ट का सांगितली, तर त्याचं कारण असं आहे की इतके दिवस आपले इकडचे आमदार, अनेक आमदार, एकच आमदार नाही, हे तुम्हाला सांगतायत महाराष्ट्रातून लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव विमानतळासाठी गेलेला आहे, म्हणून ते जाऊन दिल्लीला मुरलीधर मोहोळ यांना भेटतात, महाराष्ट्रात मुरलीधर मोहोळ यांना भेटतात.
मोदी साहेबांकडे विनंती केली जाते. सत्ता यांची आहे राज्यात, केंद्रात सत्ता यांची आहे, तरी अजून यांना कन्फर्मेशन मिळत नाही. हे लोकांना सतत सांगतात, दिबा पाटलांचं नाव दिलं नाही तर मी राजीनामा देईल, एक क्षण पदावरती राहणार नाही वगैरे वगैरे बरंच काय सांगत असतात. आणि काल मित्रांनो, 30 सप्टेंबर 2025 रोजी DGCA कडून नवी मुंबई विमानतळाच्या नावाचं एरोड्रॉम लायसन्स आलेलं. लायसन्स तसं ड्रायव्हिंग लायसन्सवरच्या नावावरून त्या माणसाची ओळख पटली, तसंच एरोड्रॉम लायसन्सवरून त्या एअरपोर्टची ओळख पटत असते. आणि दुर्दैवाने या सर्व खोटारड्या आमदारांच्या कृपेने त्या लायसन्सवरती नाव आलेलं आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. कुठं आहे त्याच्यामध्ये लोकनेते दिबा पाटील यांचं नाव? आता हे तुमच्या समोर येऊन सांगतील की ते काय लायसन्स आहे. काही दिवसांनी दिबा पाटील साहेबांचं नाव सुद्धा लागेल विमानतळाला. तर मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्सवरती जे नाव होतं त्याच नावाने माणूस ओळखला जातो, तसंच एरोड्राम लायसन्सवरती जे नाव आहे त्याच नावाने ते विमानतळ ओळखलं जातं. अजूनही वेळ गेलेली नाही, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल, तर आणि तरच यांचे डोळे उघडतील. बाकी हे मीडिया समोर येऊन कितीही बडबडू देत, आम्ही राजीनामा देऊ, राजीनामा देऊ, यांच्यात हिंमत नाही राजीनामा वगैरे द्यायची. आपण आपला लढा तीव्र करूया. जय हिंद, jay maharashtra.